नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण घोडेगाव येथील शेतकऱ्यांच्या वावरात आलेलो आहे. तुम्ही ऊसाची हाईट बघू शकतात. त्यांना आपण स्ट्रॉंग शुगर केन याचे 3 डोस दिले होते आणि त्याने ड्रीपमधून आपण कसं सोडलं किंवा कसा वापर केला याविषयी आपण विचारूया. आणि तुम्ही ऊसाची हाईट बघू शकतात. किती कांडे याला मिनिमम?
22-24 कांड्यावर गेलेला आहे. हो, 10 महिने.
22-24 कांड्यावर. किती महिन्याचा ऊस आहे? 10 महिन्यात ऊस झालेला आहे. तर तुम्ही याचा वापर कसा केला तेवढं माहिती द्या.
नमस्कार, मी मनोज संजय आवारे, राहणार घोडेगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी 3102 या ऊसाची लागवड केली होती जून महिन्यात. पाऊस पडल्यानंतर एक साधारणतः 15 दिवसांनी. त्याच्यानंतर मला गणेश भाऊ भेटले. गणेश भाऊनी आपल्या स्ट्रॉंग शुगर केन हे किट मार्केटमध्ये आणली होती. तर ते म्हणाले, मनोज भाऊ तुम्ही हे किट एक वेळेस सोडून बघा. मग मी पहिल्या वेळेस स्ट्रॉंग शुगर केन याची फवारणी केली आणि फवारणी केल्यानंतर एक ड्रिपचं पण आणि ड्रिचिंग केली. पूर्ण वावरात जेव्हा ओलावा होता जमिनीमध्ये, पाऊस पडला की आपला एक 7-8-10 टाक्यामध्ये एकरी ड्रिचिंग होऊन जाते, तशी ड्रिचिंग केली. असे मी 3 डोस घेतले. पहिल्या डोस वेळेस मला कळालं का ऊसाला फुटवा अशा प्रकारे निघतो का एकदम स्ट्रॉंग फुटवा निघतो. फुटवा निघताना जमिनीतून एक लंबा लचका कोंब निघतो. मग त्यावेळेसच मला कळालं का बाबा याचा रिझल्ट चांगल्यापैकी आहे. मग मी अशा प्रत्येक वेळेस 2 नंतर 3 अशा 4 माझ्या ड्रिचिंग झाल्या आणि फवारण्या झाल्या. याचा रिझल्ट जर बघितला तर ऊसाची कांडीची लांबी, दोन्ही कांडीमधलं अंतर आणि ऊसाची जाडी आणि ग्रीनरी या सगळ्यासाठी एकदम उत्तम. आपण या ऊसाला एकही रासायनिक खताचा डोस दिलेला नाही, परंतु हे आपल्या स्ट्रॉंग शुगर केनमुळे ऊसाला जी क्वालिटी आणि जे आहे तर एकंदरीत आपण जर एकरमध्ये ॲव्हरेज धरलं तर साधारणतः 100 टनाच्या वरती आपल्याला ॲव्हरेज भेटणार आहे.
शुगर केन
आणखी आपण आता एक महिन्याने हा ऊस तोडणार आहे, त्यावेळेस तुम्हाला एक व्हिडिओ पुन्हा दाखवू. धन्यवाद.
हां, बघू शकतात स्ट्रॉंग शुगर केन सोडल्यानंतर आपल्या ऊसाची लांबी व किती कांड्या झालेल्या आहे ते बघूया. किती महिने झाले? काय महिन्यात ऊस आहे?
10 महिने, 10
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 23 कांड्याचा ऊस आहे. आणि तुम्ही बघू शकता ग्रीनरी बी आज बी मेंटेन आहे. आणि याच्यामध्ये ते जे म्हणजे ऊसाची जी लांबी आहे ती खूप चांगल्या प्रकारे झालेली आहे आणि एकदम सरळ बिलकुल वाढ झालेली आहे. आणि आता त्यांनी ज्या जागेवर तोडला होता तर त्या जागेवर सुद्धा तुम्ही ही वाड्याची जाडी बघू शकतात. ह्या जागेवर त्यांनी स्पॉट ड्रिचिंग केलेली आहे. तुम्ही बघू शकतात जाडी खूप चांगल्या प्रकारे आणि खूप फुटवा याला खालून निघतोय. किती दिवस झाले याला तोडून?
याला तोडून एक साधारणतः 15 दिवस झाले.
15 दिवसात. 15 दिवसात तुम्ही बघू शकतात एक दिवस ड्रिचिंग केल्यानंतर ही खूप चांगल्या प्रकारे वाढ होत आहे.